नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. कांद्याच्या प्रश्नावर जय श्रीरामचे उत्तर. कांद्याच्या प्रश्नावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोलावे म्हणून घोषणाबाजी करणाऱ्या शेतकऱ्याला जय श्रीराम आणि भारत माता की जय असे म्हणून गप्प करण्याचा प्रकार झाला. तो एका अर्थाने मोठा सांकेतिक, प्रतिकात्मक व सिम्बॉलिक आहे. पंधरा दिवसात परतावा द्या, अन्यथा पीक विमा कंपनीवर एफ आय आर. नाकारलेल्या पूर्वसूचनांची फेरतपासणी करा. ऑफलाईन सर्वे करणाऱ्या अर्जांवर शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या. सोयाबीनला चार हजार पाचशे भाव आणि तीस किलोच्या बॅगला तीन हजार दोनशे रुपये. तुम्हीच सांगा पेरावं काय आणि जगावं कसं? शेतकरी झाला हवालदिल. खरीप हंगामासाठी वीस जूनपर्यंत कर्ज वाटप करा, बँकांना सूचना. जिल्ह्यात एक हजार तीनशे कोटींच्या पीक कर्जाचे उद्दिष्ट. बी बियाणे, खते, औषधांसाठी पैशाची गरज. मोफत बियाणे योजना कागदोपत्री. सोयाबीन बियाण्यांच्या वाढत्या किमतीमुळे शेतकरी पुन्हा अडचणीत. गेल्या वर्षी खरीपाचा पीक विमा काढणाऱ्या पन्नास टक्के शेतकऱ्यांना कंपनीने डावलले. बावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आठ कोटी रुपये. हळद काळवंडली, बारा दिवसात साडेआठशे रुपयांनी घसरली. वाशिमच्या बाजारात हळदीला कमाल पंधरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलचा दर. शेतकऱ्यांचा तूर पिकाकडे कल. पैठण तालुक्यात पेरणीसाठी बळीराजा सज्ज. पंचावन्न हजार हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगाम. शेतकऱ्याचे हाल अन व्यापारी मालामाल. शेतमालाच्या अपेक्षित भावाच्या प्रतीक्षेत शेतकरी, व्यापारी कमवतात दुप्पट नफा. सोयाबीन बियाण्याच्या दरात दोनशे पन्नास रुपये कपात. महाबीजकडून काहीसा दिलासा. दोन हजार पाचशे पन्नास रुपयांना यंदा मिळेल बॅग. डीबीटीद्वारे थेट निराधारांच्या खात्यात जमा होणार अनुदान. जिल्ह्यात एक लाख पंचेचाळीस हजार लाभार्थ्यांना होणार लाभ. आता बँकेतील हेलपाटे टळणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.